नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपली वास्तू 5 तत्वावर आधारित असते. या तत्वाचा परिणाम आपल्या सुख समृद्धीशी असतो. अशात घर सजवताना वास्तू नियमांची पूर्ण काळजी घेतली पाहिजे, अन्यथा घराच्या भिंतीचे सौंदर्य वाढवणारी चित्रे तुमच्या दुःखाचे कारण बनू शकतात. आपण ज्या गोष्टीचा विचार करतो किंवा ज्या गोष्टी आपल्या आसपास असतात त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर सुद्धा होत असतो. त्यामुळे घरामध्ये कोणते फोटो लावावेत त्यांच्याशी संबंधित शुभ आणि अशुभ गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. चला तर मग जाणून घेऊयात घरातील भिंतीवर लावायच्या फोटोची संबंधित वास्तुनियम. वास्तुशास्त्रानुसार या फोटो घरात अजिबात लावू नका. वास्तुनियमानुसार घरातील प्रत्येक खोलीत देवांची चित्रे लावू नयेत. घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवांच्या फोटोसाठी योग्य जागा मानली जाते. तसेच नटराज आणि माता लक्ष्मीची उभी फोटो किंवा मूर्ती घरात चुकूनही ठेवू नका. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये परिवाराचा फोटो लावतो, पण त्या फोटोत 3 लोकांचा सहभाग नसावा याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या फॅमिली फोटो घरामध्ये लावत असतो, पण त्या फोटोत 3 व्यक्ती किंवा 3 लोक असू नयेत. यामुळे घरातील कामं बिघडू लागतात. वास्तुशास्त्रानुसार भिंतीवर कुटुंबातील 3 सदस्यांचा फोटो लावणे अशुभ मानले जाते. घरामध्ये डोंगरावरून पडणाऱ्या धबधब्यांचे चित्र घरात चुकूनही लावू नका. अशा चित्रातून निर्माण होणाऱ्या वास्तुदोषामुळे पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो अशी मान्यता आहे. मावळत्या सूर्याचे किंवा महाभारताच्या युद्धाचे चित्र घरात कधीही लावू नका. अशा चित्रामुळे निराशा आणि वाद निर्माण होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार हिंसक प्राणी, बुडणारे जहाज, ताजमहल याचे चित्र किंवा मूर्ती घरात ठेवू नये. अशी चित्र तुमच्या घरातील लोकांमध्ये हिंसा आणि निराशांची भावना निर्माण करू शकतात. तर मंडळी, घरात वाहत्या पाण्याचे किंवा धबधब्याचे फोटो लावू नका. वाहत्या पाण्याचे फोटो घरात असेल तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात वाहत्या पाण्याचे फोटो असेल तिथे धन टिकत नाही. तर मंडळी, अशी फोटो घरामध्ये चुकूनही लावू नका. 2. रडत असलेल्या बाळाचा फोटो. तर मंडळी, आजकाल मॉडर्न आर्टच्या नावावर विचित्र फोटो घरामध्ये लावण्याची प्रथा निर्माण झाली आहे. बऱ्याच लोकांच्या घरात रडत असलेल्या बाळाचा फोटो लावला जातो. या प्रकारचे फोटो घर किंवा दुकानामध्ये आपण लावत असतो. मुलांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. रडत असलेल्या मुलांचा फोटो लावल्याने दुर्भाग्यात वाढ होते. त्यामुळे अशी फोटो घरात चुकूनही लावू नका. 3. बुडत असलेली नाव. अशी फोटो घरात लावल्यामुळे आपले सौभाग्य देखील बुडून जाते. घरामध्ये डुबत असलेले नावेचे फोटो लावल्यामुळे किंवा शोपीस ठेवल्यामुळे आपल्या घरातील लोकांमध्ये संबंध बिघडू शकतात. म्हणून असे फोटो किंवा शोपीस घरामध्ये लावणे टाळलं पाहिजे.
4. आजकाल हिंसक जनावरांच्या फोटो किंवा पेंटिंग घरामध्ये लावण्याची प्रथा निर्माण झाली आहे. तुमच्यासाठी हे नुकसानदायक साबित होऊ शकते. एखाद्या जंगली जनावराचा फोटो किंवा शोपीस घरात ठेवल्याने घरात राहणाऱ्या लोकांचा स्वभाव देखील रागीट होऊ शकतो. यामुळे घरात अशांती आणि क्लेश वाढू शकते. 5. महाभारताचा फोटो. तर मंडळी, महाभारत हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथ मानला जातो, म्हणूनच तो पूजनीय आहे. पूजनीय असला तरी या ग्रंथाला घरात ठेवणे अशुभ मानले जाते, कारण महाभारत हे पारिवारिक कलह आणि क्लेशाचे कारण आहे. या ग्रंथातील झालेल्या युद्धातील संबंधित फोटो घरात ठेवल्याने किंवा हा ग्रंथ घरात ठेवल्याने घरामध्ये तणाव किंवा वादविवाद होण्याची शक्यता असते. म्हणूनच अशा प्रकारचा फोटो घरात चुकूनही ठेवू नका. पुढची फोटो आहे, कुठल्याही युद्धाला दर्शवणारे फोटो घरात चुकूनही लावू नका. घरातील कुठल्याही खोलीत युद्ध व जादूगिरीचे फोटो लावू नका. असे केल्याने घरातील शांती नष्ट होते आणि घरातील सदस्यामध्ये ताणतणावाची स्थिती निर्माण होते. युद्धाची फोटो घरात लावल्याने घरातील सदस्यातील परस्पर प्रेम आणि विश्वासावर याचा परिणाम पडू शकतो. यामुळे अशा फोटो घरात चुकूनही लावू नका. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घरामध्ये कोणत्या फोटो चुकूनही लावायच्या नसतात याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.